नमस्कार, मी वैभव. आपण बघत आहात PrabandhBhumi Maharashtra News. गेल्या 2 दिवसापूर्वी एक घटना समोर आली, ज्या घटनेमध्ये एका तरुणावरती राष्ट्रीय ध्वजाचा अपमान केल्याबद्दल त्याला अटक झाली होती. नेमकी काय घटना आहे आणि ती घटना कोणी समोर आणली, आपण त्यांच्याशी बोलणार आहोत. आपले चांदवड तालुक्यातील शिरूर गाव आणि शिरूर गावातील एक व्यक्ती भूषण आयरे, त्यांनी हा सर्व प्रकार उघडकीस आणला. आपण त्यांच्याशी चर्चा करूया. भूषण दादा, नमस्कार. काय सांगाल नेमकी आपल्याला कशा पद्धतीने ही घटना कळली, आम्ही कशा पद्धतीने ॲक्शन घेतली आपण त्या घटनेवरती?
3/10/2025 या रोजी मी सोशल मीडियावरती ॲक्टिव्ह असताना 12 वाजून 40 मिनिटाला मी एक जिहादी प्रवृत्तीचा तरुण मिस्टर सय्यद अरमान या नावाने ID होती त्याची, तर त्याच्यावरती त्यांनी पोस्ट स्टोरी ठेवली होती. त्याच्यावरती असं होतं की आपले जे भारताचे पंतप्रधान आहे त्यांच्या चेहऱ्यावरती असं स्केच करून त्याच्यावरती चित्र विचित्र प्रकार करून चप्पल व बूट घालून त्यांनी विटंबना केली. तर त्याच्या थोडं वरती बघितलं तिथं आपला राष्ट्रध्वज तिरंगा आपला, त्याच्यावरती पण त्यांनी पायदळी टाकून त्याच्यावरती त्यांनी चप्पल व बूट घालून असं उभं असतानाचे फोटो त्यांनी स्टेटसला टाकले होते. तर ते मी बघितल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट घेतला. त्याच्या घरी आम्ही सगळं मित्र कंपनींना कळवलं, तर आम्ही त्याच्या घरी गेलो. त्याच्या घरी गेल्यानंतर त्यांना जाब विचारला, तर त्यांनी आम्हाला उडाउडीची उत्तर दिले. त्याचे वडील आमच्यावरती धावले. तर मग आम्ही तिथून पोलीस प्रशासन वडनेर भैरव या पोलीस प्रशासनाला फोन केला. तिथं तात्काळ आले, त्यांनी त्याला अटक केलं. त्याच्यावरती आम्ही गुन्हा नोंदवला. कलम 171, 11971 सेक्शन 2मध्ये त्याच्यावरती देशद्रोहाचा गुन्हा दाखल केला आहे. बाकी आता आमची एवढीच विनंती आहे, त्याच्यावरती कठोरात कठोर कारवाई करावी आणि जय हिंद, जय भारत.
नक्कीच आपण बघितलं असेल, गेल्या काही दिवसांपूर्वी म्हणजे गेल्या वर्षी देखील 15 ऑगस्टच्या दिवशी चांदवड जवळ ज्या टोलनाका आहे त्या टोलनाक्यावरील एक कर्मचाऱ्याने देखील अशाच पद्धतीने भारताच्या विरुद्ध नारेबाजी केली होती. त्या व्यक्तीला देखील देशद्रोहाखाली अटक केली गेली होती. परंतु हे जे इसम उठून येतात, जे या प्रवृत्तीचे लोक जे समोर येत असतात, त्यांची नांगी ठेचल्याशिवाय पर्याय उरलेला नाही या देशाला. कारण जर अशा प्रवृत्तीचे लोक जर समोर येत असतील तर कोणी उद्या उठून या प्रकारचे मार्गानुक्रमण करत राहील आणि या किरकोळ लोकांमुळे त्यांच्या समाजात देखील मान खाली घालावी लागत असते. त्यामुळे या व्यक्तींवरती कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे, असेच या तरुणांचे म्हणणे आहे. तसेच पोलीस प्रशासनाने यावरती लक्ष केंद्रित करून जास्तीत जास्त गुन्हे कसे दाखल होतील आणि या प्रवृत्तीचे लोक उभारून परत पुन्हा तयार होणार नाही याकडे लक्ष दिले पाहिजे. प्रबंध महाराष्ट्र न्यूजसाठी सहकारी मित्र दीपक पवार सह मी वैभव भांबर, चांदवड.
नमस्कार, मी API Akhegaonkar, Wadner Bhairav police station. दिनांक 5 ऑक्टोबर 2025 रोजी पुरी, तालुका चांदवड या गावातील एक इसम अरमान इक्बाल सय्यद याने त्याच्या इंस्टाग्राम अकाउंटवरून भारताचा तिरंगा आणि भारताचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांचा एक आक्षेपार्ह फोटो व्हायरल केला होता. त्या अनुषंगाने वडनेर भैरव पोलीस स्टेशनला राष्ट्रीय सन्मान चिन्हांचा अवमान प्रतिबंधक अधिनियम कलम 2 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. त्यामध्ये नमूद आरोपीला अटक करण्यात आली आहे. आरोपीची 2 दिवस पोलीस कोठडी देखील घेण्यात आली होती. त्यानंतर सद्यस्थितीत आरोपी हा न्यायालयीन कोठडीत आहे. चांदवड तालुका आणि परिसरातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की सदर प्रकाराच्या अनुषंगाने पोलीस खात्यामार्फत योग्य ती कारवाई करण्यात आलेली आहे. कोणताही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न नाही. धन्यवाद.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.